श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच नम्र विनंती आहे, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. स्वामी म्हणतात, कौतुक वेळेवरच करायला हवं. वेळ पाहून केलेलं कौतुक म्हणजे निव्वळ स्वार्थीपणा. ज्या गोष्टी मनाविरुद्ध घडत जातात त्यांना आपलं नशीब म्हणून स्वीकारायचं असतं. मनाचा गाभारा जेव्हा सुंदर विचारांनी भरलेला असतो तेव्हा शब्दामधून फक्त संस्काराचा सुगंध दरवळत असतो. येथे आपलं सोडून सर्वांचंच चांगलं आहे हा भ्रम प्रत्येकाला असतो. तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलणारी माणसं ही साथीच्या रोगापेक्षाही जास्त भयानक असतात. कधीही डंख मारतील सांगता येत नाही. आयुष्यात मिळालेला आनंद मिठाईप्रमाणे चाखावा आणि मिळालेलं दुःख हे औषधाप्रमाणे गिळावं. किनाऱ्यावर ज्या लाटा पायाला स्पर्श करून जातात त्याच लाटा मोठ्या बोटींना बुडवण्याचे सामर्थ्य ठेवतात. चिंता तेवढीच करा जेवढी त्याची गरज आहे. गरजेपेक्षा जास्त चिंता तुम्हाला चितेवर घेऊन जाते. आपलं संपूर्ण आयुष्य निघून जाते इतरांना खुश करण्यात. पण जो खुश होतात ते आपले नसतात आणि जे आपले असतात ते कधीच खुश नसतात. विचार आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया नवीन विचारांसोबत.